डेंजर खतरा. ये गया हाथ इसमें खिसके आओ. ल ल ल ल ल ल. आलं पाणी, आलं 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 आलं. चलो मित्रांनो, शेळीपालनाच्या या नवीन दुनियेमध्ये कांद्यावर पाणी चालू झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन मी असं मस्त मजेदार सांगणार आहे, ते तुम्ही नक्कीच ऐकावं अशीच माझी मनीषा असेल. माऊ. Okay, good morning. चला नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी काहीतरी नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहे. नवीन म्हणजे खूप महत्त्वाचा टॉपिक आहे आणि गरजेचा आहे नवीन शेळी पालकांसाठी. त्याच्यामुळं म्हटलं आज सकाळ सकाळी एक टॉपिक तर घ्यायलाच पाहिजे. तो टॉपिक म्हणजे काय हो, तर या शेळीपालनात काही गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नाहीत. का मनासारखे घडत नाही, कशा घडत नाहीत, ते मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा मित्रांनो, विषय असा आहे, मी तुम्हाला म्हणलो होतो 3 महिन्यात 20-20 किलोचे बच्चे आपले होणार. आता हे पिल्लं 2-2 महिन्याचे झालेले आहेत, काही पिल्लं 3-3 महिने झालेले आहे. जे 3 महिने झाले का ते पिल्लं हायेस्ट गेले आपले 17-18 किलोपर्यंत. कारण त्याच्या मागचं कारण तुम्हाला मी सांगतो. एक तर मित्रांनो, बोकड आपण यावर्षी लवकर आणला होता. बोकड लवकर आणल्यामुळं काय लफडा झाला, बकऱ्या मागं पुढं लागल्या आणि ते आपण कधी करत नाही, पण ह्या वर्षी झालं. आता तुम्हाला सांगतो मी, हे बघा, ते जे ढवळं बोकड दिसतं ते 3 महिन्याचं झालं आज कंप्लीट. हे जे बकरू आहे हे बी 3 महिन्याच्या कमी आहे, अजून 2.5 महिन्याचं असेल, किंवा हे बकरं जे आहे हे 2.5-2.5 महिन्याचे असेल. तर हे झाले 12 ते 15-15 किलोचे झाले. आणि हे बघा, हे 15 दिवसाचे पिल्ले आहे अजून. म्हणजे असं सगळा जी बॅच होती सगळी मागं पुढं झाली. दरवर्षी जी बॅच राहते ती आपली जास्तीत जास्त 8 दिवसाचा फरक असतो पिल्लांमध्ये. एक तर तो मुद्दा झाला. त्याच्यामुळं काय झालं, जे आपण चारा नियोजन करत होतो त्याच्यामध्ये लहान पिल्लांनी जो चारा खाल्ला नाही पाहिजे तो चारा त्यांनी खाल्ला मोठ्या पिल्लांचा, आणि त्याच्यामुळं ते 8-8 दिवस भुळकंडले. 8-8 दिवस भुळकंडले, त्याच्यातून आपण त्यांना क्लिअरसुद्धा केलं. पण याच कालखंडामध्ये क्लिअर करतेवेळी काय विषय झाला, जेव्हा आपण त्यांना क्लिअर करत होतो मित्रांनो, झाले क्लिअर 8 दिवस, पुन्हा 4-5 दिवस राहिले आणि मला झाला कावीळ. कावीळ झाल्यामुळे मी 8 दिवस बिमार होतो. त्या 8 दिवसामध्ये त्यांना औषध पाणी दिलं नाही गेलं, त्यांचं जंतनाशक व्यवस्थित झालं नाही. त्या टप्प्यामध्ये पिल्ले जरा ढासळले, कारण पिल्लांकडे एकतर मी लक्ष देत होतो किंवा मग शेळ्यांकडे गेलो तर पप्पा पिल्लांकडे लक्ष देत होते, कमीत कमी चारा नियोजन, आणि ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि यावर्षी काय झालं, पावसामुळे जे पिल्लांना आपण भूस ठेवलेलं होतं ते भूस पूर्णपणे खराब होऊन गेलं आणि जे आपलं मुरघास ठेवला होता तो मुरघासामध्ये पाणी गेलं, कोंबड्यांमुळे कोंबडे त्याच्यावर वर चढले तर नखांमुळे ते फुटलं आणि ते मुरघास बी ते खायना झाले. तर अशा काही गोष्टी घडल्या. आणि तूर भुसा आपल्याला आपला ऑलरेडी संपला होता यावर्षी. हा सगळा घोळा असताना लफडा असा झाला, मग पिल्लं जशी बनायला पाहिजे तशी बनली नाही. ते 8 दिवस गेले काविळामध्ये, झालं इकून तिकून पिल्लं एकदम ठेप्यावर आले. आता पिल्लं सुधारण्याच्या कगारवरच होते. तर पुन्हा मित्रांनो एक दिवस संध्याकाळी शेजाऱ्यानं जामाचा पाला तोडला आणि तो वडिलांनी आणून टाकला. आता काय विषय झाला, पिल्लं होते एकदम भुकेले, कारण बॅचने पाला देतो आपण, सकाळी दिला का संध्याकाळी, संध्याकाळी दिला का म्हणजे सकाळ संध्याकाळ आणि दुपार असं 3 टाईममध्ये पाला देतो. तर संध्याकाळी जेव्हा त्यांना असं पोट खूप भरलेलं होतं त्या टायमाने त्यांनी तो पाला गच्च फुल भरून खाल्ला. तर खाल्ला चांगली गोष्ट आहे, खायलाच पाहिजे. परंतु लफडा असा झाला मित्रांनो, तो पाला खात्यावेळी त्या पिल्लांनी ते त्या पाल्यावर होते असे व्हाईट कलरचे किडे होते बघा, असे चिकट किडे, ते किडे त्यांनी खाल्ले आणि पिल्लं पुन्हा भुळकांडायला लागले. आणि त्याच्यानंतर ते 8 दिवस इतके भुळकंडले का पिल्लांची तब्येत सुधारता सुधरेना. तर ही भुळकांडी खूप खतरनाक आहे मित्रांनो आणि याच्यातून आपल्याला वाचवावं लागतं. आता काही काही लोकांचे पिल्लं तर भुळकांडीमुळे मरतात सुद्धा, आपण मरू दिले नाही. पिल्लांची क्वालिटी बघू शकता चांगली आहे. ह्या अवलादीनं काल दाणे जास्त खाल्ले होते तर भुळकंडला आज, असू द्या काय होत नाही त्याला, हे क्लिअर होऊन जाईल संध्याकाळपर्यंत, याला नाही अडचण काही. आणि वाटलंच तर थोडीशी नेबलॉम पावडर आणि सोडा पाजला की बस त्याचा विषयच संपला. त्याच्या अंगावरली कांती तुम्हाला सांगेल असेल की पिल्लू एकदम निरोगी आहे. त्याच्यानंतर हे बघा, खाणं पिणं व्यवस्थित असलं का असे भांडणं करतात. हे पिल्लं पण व्यवस्थित आहे. तुम्हाला सांगतो मी पिल्लं कोणकोणते ठेप्यावर राहिलेले आहे. आणखीन काय गोष्टी घडतात बघा मित्रांनो. याच वेळी जेव्हा आपण म्हणतो ना एका शेळीचे 2 पिल्लं, 2 पिल्लं विकू 15,000ला 20,000ला, तर या गोष्टी घडत असतात की 2-4 पिल्लामधलं एक एक पिल्लू मरत असतं. आता आपण काय धरलं होतं माहिती आहे का, सगळ्या शेळ्या 2-2 पिल्लं देतील, पिल्लं एकदम तंदुरुस्त राहतील. विषय कसा झाला, मुंगळीनं 3 पिल्लं दिले. आता 3 पिल्लं दिले म्हणल्यावर काय होतं, पिल्लं थोडेसे खराब होतातच. हिनं 2 पिल्लाची अशी केली, कारण हिला दूध भरपूर आहे, तर हिनं एकच पाट दिली.
पहिलं रूपाठीना तीन पिल्लं दिले. यांचे आपण एक एकच पिल्लं धरले होते, म्हणले एक एक पिल्लं दिले पहिलं रूंना तर पिल्लं खूप जबरदस्त बनतील. यांनी दोन दोन दिले आणि दोन दोन देऊन सुद्धा त्यांची पिल्लं एकदम जबरदस्त आहेत. दूधगंगाचे आपण तीन पिल्लं धरले होते, ती तीन पिल्लं पोशी सुद्धा. तिनं दोन पाठी दिल्या, चांगली गोष्ट आहे, काही अडचण नाही. हिची दोन पिल्लं धरली होती, हिनं एकच दिलं. ह्या पाठीनं दोन दिले होते, तिचे विकले आपण 16,000मध्ये. ते पलीकडलं जे शेळी दिसते तिचे बी पिल्लं एकदम व्यवस्थित आहेत. पिल्लं जवळपास सगळे व्यवस्थित झालेले आहेत, ठेप्यावर आहेत. आता तुम्ही बघू शकता, ही पाट आहे, हा बोकड, तो पुढचा बोकड, हा बोकड, हा बोकड, हा बोकड. पण जसे म्हणायला पाहिजे माझ्या हिशेबाने तरी 5-5 किलो रिवर्स आलेले आहेत वजनाला. रिवर्स आले म्हणजे तेवढे चढले नाही. आता त्याच्यानंतर आपली मन्नू शेळी गेली तर तिचे दोन बोकड आता अंगावर पडले. तर आता तिचे बकरं विकून हे बकरं तिला पाजतोय आपण. पण आता शेवटी आईचं दूध ते आईचं दूध असतं. भुळकंडले खूप सुरुवातीला, तर पिल्लांच्या अंगावर जी कांती पाहिजे ती कांती राहिली नाही. बाकी त्याच्यानंतर हे बोकड तर यंदा तर काही विषयच नाही आहे. त्याच्यानंतर हे बोकड आता हे झाले बरं का, हे 5-6 हजार रुपयाचे रेंजचे झाले हे बकरं. 7-8ची रेंज आली की आपण बकरं देऊन टाकणार. त्याच्यानंतर बच्चे झाले मित्रांनो दोन बॅचमध्ये. आपण जेव्हा म्हणतो की एकदम व्यवस्थित राहील, व्यवस्थित होत नाही मित्रांनो. एवढा अनुभव असून सुद्धा प्रॉब्लेम येतातच आणि येणारच. प्रॉब्लेम जर आले नाही तर तुम्ही म्हणशाल वा भगवानने तो छप्पड फाडके दे दिया, असं होत नसतं मित्रांनो. आपल्या पूर्ण बॅचमध्ये फक्त 4 ते 5 पिल्ले असे जे की 2 महिने एक्स्ट्रा सांभाळणं आहे कमीत कमी. पिल्ले दाखवून देतो मी तुम्हाला कोणकोणचे. हे बघा, एक होंडा शेळीचं पिल्लू, कारण ती त्याला दूध पाजत नाही. हे बघा किती आडावी, फक्त एक बोकड पाजतीन, तेच बोकड एकदम व्यवस्थित आहे. हे पिल्लू बघा कसं झालंय. त्याच्यानंतर ते समोरचं बोकड मन्नूचं 2, हे तिसरं बोकड काधीचं, इतकं भारी होतं सुरुवातीला. नंतर मी जेव्हा आजारी पडलो तेव्हा 8 दिवस भुळकंडलं, कामच झालं याचं. कारण घरचे औषध पाणी करायला म्हणजे त्यांना जमतच नाही थोडक्यात ते, की बाबा हे द्या ते द्या, मग ते मागं पुढं होईल, काहीतरी लफडा होईल. तर ते भुळकंडले तर ते कामातून गेले. 1, हे 2, ते पुढचं 3, आणि ती एक पाट 4, 4 झाले का. आणि हा ती एक आहे, पण ती आता आली ठेप्यावर असे. आणि हे एक 5, असे 4-5 पिल्लं पूर्ण बॅचमध्ये खराब झाली. बाकीचे पिल्लं तुम्हाला सांगतो मी कसे आहेत, व्यवस्थित आहेत का नाहीत. तर हे बघा एकदम टॉप क्वालिटी. पिल्या, ए पिल्या इकडे चल चल चल. ही पाट मी घरी ठेवणार यावर्षी, एकच ठेवणार तेवढी. आणि आणखीन एक आपली तिची पाट.
हे बघा, हे बोकड बी व्यवस्थित आहे. पण मित्रांनो, एवढंच सांगायचं होतं की आपल्या सोयीनुसार काही काही गोष्टी घडत नसतात. काही काही वेळेस पिल्लांना बुळकांडी लागती किंवा काय होतं, प्रॉब्लेम होतात बरेचसे. अशा गोष्टी आहे बघा. हे बघा, माझ्या मते तुम्हाला खरं सांगतो मी, हे असे पिल्लं पाहिजे होते सगळे सगळे, पण तसे झाले नाही. ते तुम्ही बघू शकता, समोरासमोरच आहे. ते पिल्लं आधीचे 15 दिवस यांच्यापेक्षा, पण तरी बी हे 15 दिवसात तेवढले होणार नाही. कारण हा आणखीन एक गोष्ट मित्रांनो, यावर्षी आपण खुराक अजून दिलेला नाही पिल्लांना, देतच नाही खुराक आपण. उगा एखाद्या दिवशी शेळीचे आता त्या पिल्लांना दाणे खाल्ले, अचानकच दाणे खाऊन घेतले त्यांना, सुग्रस खाल्ली समजा. तर अशा गोष्टी आहे. खुराक न दिल्यामुळे पिल्लांचं 2-2 किलो 3-3 किलो वजन तरी कमी झालं, 100% कमी झालं. प्रॉब्लेम असा झाला, सगळ्या लफड्यात कपडा झाला यावर्षी. असू द्या, आता इथून पुढं आपण 3 महिने त्यांना अजून सांभाळणार आहे. कारण आता 3 महिने आपण 5-6 महिने पिल्लं कधीच नाही सांभाळत मित्रांनो. पण ह्यावर्षी आता त्यांच्या तब्येतीच अशा आहेत का त्यांना 3 महिने अजून सांभाळले तरच त्यांचे 8, 9, 10 हजार रुपये येतील. आणि 8-8, 9-9 हजार रुपये येतील ना, तसंच परवडन. आता आपण काय विचार केला होता की पिल्लं विकून मस्तपैकी 1 लाखभर रुपयाचं दूध आपलं नाही जरी म्हणलं तरी 15 शेळ्याचं होईल. विषय असा झाला, 15मध्ये 4 तर पहिलं पाठी, त्याच्यामुळे त्यांचं दूधच किती निघणार तरी. त्याच्यानंतर मोठ्याल्या शेळ्या आहेत त्यांचं दूध निघेल. सगळ्या मिळून 15 लिटर दूध दिवसाचं गेलं तर गेलं, चांगली गोष्ट आहे. पण मग जास्त जाईल, 20 लिटरच्या प्लसच जाईल, पण मग आपण धरायचं. ती नाही परवडत ती कुबदा करायला. आणि दुधाला भाव चालू आहे आमच्याकडे 22-24 रुपये लिटर, 25 रुपये लिटर. खर्च करून ते नाही परवडत. त्याच्यापेक्षा ना पिल्लं ठेवले ना 3-3 4-4 हजार रुपये एका पिल्ला मागं जर वाचले आपले, तर 25 पिल्लं आहेत, 25 पिल्ला मागं 3-3 हजार रुपये जरी एक्स्ट्रा वाढले आपले, धरायचं आपण नॉर्मली 3-3 हजार रुपये जरी वाढले एका पिल्लामागं, तरी 20 पिल्लांमागं 60-70 हजार रुपये, नाही सॉरी 90,000 रुपये ते 1 लाख रुपये वाढतील. मग त्याच्यापेक्षा ते दुधाचा कुबदाच नको. सरळ सरळ अजून 1 महिन्यानं जेव्हा रानं खाली होतील तेव्हा सरळ सरळ सगळे पिल्लं शेळ्यांमागं सोडून द्यायची. ॲटोमॅटिक जगतात, ॲटोमॅटिक वाढतात. खुराक आपण तर दिलाच नाही. आणि आणखी एक दुसरी गोष्ट ह्या वर्षीच्या लफड्यामध्ये काय घडली आणि काय घडून आली ती सांगतो मी तुम्हाला. आपण जे ठरवलं होतं की बाबा रानं खाली झाली की शेळ्या पिल्लं चारायला नेऊ, ह्या वर्षी पाऊस इतका मापात झाला मित्रांनो, इतका मापात झाला की बागायत करायचं काम राहिलेलं नाही कोणालाच. आम्ही करतोय पण पाणी एवढं नाही आहे. त्याच्यानंतर दुसरा विषय म्हणजे काय, रानं खाली नाही झाली. ज्याला पाणी आहे त्यांनी डबल पिकं केले आणि ज्यांना पाणी नाही ते एप्रिल मेपर्यंत जे कपाशीचे कॉटन कापूस ज्याला आपण म्हणतो त्याची रानं जे आहेत ती शेवटपर्यंत मार्च एप्रिलपर्यंत चालतात. त्याच्यामुळं मग शेळ्यांच्या तब्येतीसुद्धा ढासळतात आणि त्याच्यामुळं दुधाला कमी येतात आणि त्याचा परिणाम इनडायरेक्टली पिल्लांवर होतो. सगळे पिल्लं ह्या मापाचे जर असते ना, हे दोन पिल्लं आहेत, ते पुढचं आहे, हे आहे, तर बेस्ट राहिलं असतं. पण तशी पिल्लं जास्तीत जास्त 10च आहेत. 10 म्हणजे जास्त आहेत. हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. त्याच्यानंतर त्या शेळीचे दोन करडं तिकडं आहेत चरता येते. असे 12 पिल्लं एक अलग बॅच झाली आणि 12 पिल्लाची अलग बॅच झाली. तर आता हे दोन बॅचमध्ये आपण पिल्लं विकणार. समजा एक 90,000, 1 लाखाच्या आसपासचे अंदाज धरून आपण कमीत कमी 75-75 हजाराचे दोन बॅच केल्या तेव्हाच ते पिल्लं आपल्याला यावर्षी परवडणार आहे. आणि एवढाच पैसा आपण यावर्षी कमवणार याच्यातून कदाचित, म्हणजे जवळपास 2.5 लाखाच्या आसपास. पर्याय नाही त्याला आता. बघू आता काय होतं काय नाही ते. बाकी तुम्ही तर चॅनलवर जोडून राहसालच. पण या वर्षीचा मेन प्रॉब्लेम सांगितला तुम्हाला या सगळ्या कुबद्यांच्या मागं, की लफडा असाच झाला की पिल्लं मनासारखे वाढले नाही. वाढले नाही म्हणजे आपली कुठेतरी नियोजन हुकलं चुकलं, नाहीतर पिल्लं तर वाढतातच 100%. पण असू द्या, वाढतील, काय हरकत नाही आहे. पाठी आपण मित्रांनो बरेच जण पाठी मागताय. पाठी आपण अजून 2-3 महिने तर काही देणार नाही, विशेष नाही. पाठी किती आहेत तुम्हाला मोजून दाखवतो मी देण्यासारख्या. एक, हे बघा पाठ कशी आहे, एकदम टॉप क्वालिटी, होंडा शेळीच्या वंशावळीतली पाठ एक झाली का. हे दूधगंगाची पाठ एक पाठ समजा आपण आपल्या दिदीला देणार आहे किंवा मग विकणार, त्याचा काही भरोसा नाही. दूधगंगाच्या 2 3 झाल्या का. हे बघा इकडं मोजितो असे, 1 2 3 4, त्याच्यानंतर 5 6 7, हिची एक 8 आणि तिची एक 9, अशा 9 पाठी आहेत बघा द्यायसारख्या. पण आत्ताच नाही, अजून 2 महिन्यानंतरच आपण त्या देणार. बाकी बघून घ्या. लव you all मित्रांनो, बाय बाय. व्हिडिओ खूप मोठा झाला, सॉरी, माफी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय.